नमस्कार, मी Atul Pedgaonkar. फाटलेल्या आभाळाला आता ठिगळ तू लाव. फाटलेल्या आभाळाला आता ठिगळ तू लाव. आधीच मेलेल्या माणसावर वर मी घालू नको घाव. कधी बिना पाण्यानं रे कधी पाणी टाकून मारतो. माझ्या शेतपिकाला रे तू करणी करून भारतो. आता जगू कसा देवा, मला रस्ता तूच दाव. आता जगू कसा देवा, मला रस्ता तूच दाव. फाटलेल्या आभाळाला आता ठिगळ तू लाव. आली दसरा दिवाळी काय लेकराला देऊ. आली दसरा दिवाळी काय लेकराला देऊ. कसा नवरात नवरात्रीत तुझे गुणगान गाऊ. झाला मातीमोल सारा माझ्या पिकाचा रे भाव. फाटलेल्या आभाळाला आता ठिगळ तू लाव. जमीन खरडून गेल्या, गुर डोळ्या पुढं मेले. जमिनी खरडून गेल्या, गुर डोळ्या पुढं मेले. असे कसे हाल देवा माझ्या नशिबात दिले. तुझ्या बगर रे देवा घेऊ कुणा पायी धाव. फाटलेल्या आभाळाला थोडं ठिगळ तू लाव. कुडाच रे घर माझं डिळ मोडून या गेली. कुडाच रे घर माझं डिळ मोडून या गेली. लाज इभ्रत रे माझी पार वाहून या गेली. नदी माईन रे नेलं सार वाहून या गाव. फाटलेल्या आभाळाला थोडं ठिगळ तू लाव. आता नाही जमीन जुमला मी विस्थापित झालो. आता नाही जमीन जुमला मी विस्थापित झालो. ऋण डोक्यावर माझ्या लेका ओंजळी रे द्यालो. आता लेकराला तरी तू थोडं सांभाळून घे. आता लेकराला तरी तू थोडं सांभाळून घे. गाव सोडून या त्याला रे तुझ्या शहराकडे ने.
काय उरल रे गावात जीव नको नको झाला. काय उरल रे गावात जीव नको नको झाला. सोका ओला दुष्काळ आलं शरण मी काळा. आता थांबव पावसाला तू करू नको काव. आता थांबव पावसाला तू करू नको काव. फाटलेल्या आभाळाला थोडं ठिगळ तू लाव. आधीच मेलेल्या माणसावर वर्मी घालू नको घाव. फाटलेल्या आभाळाला थोडं ठिगळ तू लाव. फाटलेल्या आभाळाला थोडं ठिगळ तू लाव. फाटलेल्या आभाळाला थोडं ठिगळ तू लाव.